जागतिक दर्जाचे थंड हवेचे पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये कर्जत तालुका पंचक्रोशीतील अनेक लोक पर्यटनावर आधारित असलेल्या व्यवसायासाठी व त्यातून आपल्याला रोजगार मिळण्याच्या उद्देशाने या ठिकाणी येत असतात. मात्र येथील प्रशासनाचा यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अंकुश नसल्याने तसेच सुरक्षित पर्यटनासाठी येथे सुविधांचाच अभाव असल्यामुळे अनेक वेळा माथेरानकरांना पर्यटकांची नाराजी ओढून घ्यावी लागत आहे. मध्यंतरी रोहित खोत या पर्यटकाने माथेरान पर्यटन करत असताना त्यांना माथेरान प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाका येथे आलेला अनुभव व येथील लुटमारीचे वास्तव समाजमाध्यमांद्वारे त्यांनी समोर आणले होते. मात्र या सर्व प्रकारावर येथील स्थानिक प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. या उलट वारंवार असे फसवणुकीचे प्रकार सर्रासपणे घडत असल्यामुळे माथेरानचे पर्यटन देखील गोव्यासारखे धोक्यात येऊ शकते, अशी भीती सर्व स्तरातून व्यक्त होऊ लागल्याने अखेर यावर माथेरानमधील सर्व पक्षीय नेते मंडळी, सामाजिक सेवाभावी संस्था तसेच आजी माजी लोकप्रतिनिधींनी दिनांक 17 रोजी हॉटेल मधुमालती येथे एकत्रित चर्चासत्र आयोजित केले होते. यावेळी 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता असेंब्ली हॉल माथेरान येथे संपूर्ण गावकीची सर्वपक्षीय सभा घेण्यात यावी आणि माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीची स्थापना करून या समितीच्या माध्यमातून माथेरानचे पर्यटन वाचवण्यासाठी पर्यटकांची होणारी दिशाभूल थांबवणे तसेच पर्यटन वाढीसाठी काय काय उपाययोजना करता येतील व पर्यटन स्थळाच्या दृष्टिकोनातून स्थानिक प्रशासनाला त्यांची कर्तव्य काय आहे त्याची जाणीव करून देणे अशा अनेक विषयावर विचारविनिमय करण्यात आला. येत्या 19 फेब्रुवारीला होऊ घातलेल्या सभेत माथेरानचे पर्यटन फसवणुकीच्या विळख्यातून सोडवण्यासाठी सर्वानुमते समितीची पुढील दिशा ठरवणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. याप्रसंगी माथेरानचे सामाजिक कार्यकर्ते कुलदीप जाधव, शिवाजी शिंदे, गिरीश पवार, प्रवीण सपकाळ, चंद्रकांत जाधव, प्रदीप घावरे, मनोज खेडकर, योगेश जाधव, मुकुंद रांजाणे, चंद्रकांत सुतार, नागेश कदम, शकील पटेल, संतोष लखन, नितीन शहा, रत्नदीप प्रधान, जनार्दन पार्टे, नितेश कदम, दीपक शहा, जुजर माथेरानवाला, हेमंत पवार, वैभव पवार, जहूर चिपाडे, अब्बास राणीवाला, सीताराम कुंभार, आशफाक बडाणे तसेच महिला कार्यकर्त्या सुहासिनी शिंदे, जयश्री कदम, रेखा पाटील व बहुसंख्य माथेरानकर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.